नमस्कार मंडळी, तर बघा आपलं हे आता केशर आंब्याची बाग आहे. आता आंबे तर का संपले तर, कारण आपण सगळे एकदाच तोडून घेतलं होतं आंबं, फक्त एका झाडाला आंबं राहिलं तर. आणि आता मे महिना पण संपत आलाय आणि पाऊस पडायला लागला का ना की आंबाची चटणी चालू करावं लागते कट करायला, कारण लगेच फुटून येते तर दुसऱ्या वेळेस. त्यामुळे आता फक्त एकाच झाडाला आंबं राहिलेलं आहे. तर एवढं बघा असे गड आलेलं होतं आंब्याचं, फक्त हे जे तरी पण केलं त्याला आंबं राहिलं होतं तरी. आणि आता हे कसे तरी बघा केशर आंबे असे आलेले होते, तरी फक्त एकाच झाडाचं ठेवले आता, बाकीचे तोडायचे. तरी हिरवा पण खायला चांगलं लागतं. हे झाड थोडं एकच वेगळं आलंय, बाकीचे सगळे एकसारखे पडायला, त्याच्यामुळे आहे का ना सगळे तोडून घ्यावं लागतात, कारण खराब होतात राहिले की. एवढे राहिले तरी सगळे गडगड आले त्याला. तरी बघा कोणचा वेगळाच नमुना ह्याला, तर कलमी आंबा म्हणतात ह्याला, ही झाडच असते कलमी आंब्याचं. तर बघा आता ती कशी कटाई करायची आणि कशी नाही ह्याची थोडी माहिती सांगतो, कारण तुम्हाला कुणाकडे बाग असेल तर कटाई कशी करायची ही माहिती पाहिजे असली तर नक्की ह्यातून मी तुम्हाला सांगते की आम्ही झाडाची कशी कटाई करतात. त्यामुळे जास्त आंबं लागते, जास्त तौर लागतो, जास्त झाडं पण चांगली राहतात, जास्त मोठाली झाडं होऊन द्यायची नाही तर, कारण जास्त मोठाली झाडं झाली ना तर आपल्यालाच आंबं तोडा येत नाही. आणि एवढाली झाडं असली ना तर बघा हे असे कशी आंबे लगेच तोडायला सोपे जातात आणि खराब होत नाहीत. तरी कसं कट करतात हे तुम्हाला सांगतो आम्ही, कसा डोळा ठेवायचा ह्याला आणि कशा पद्धतीनं कट करायचं आणि किती शेंड्याला ठेवायचं. तरी बघा ही, तर तुम्ही बघताना बघा ही ही अशी एवढे ठेवले तर तर असं फट ठेवायचं ह्याला. आणि ह्याला एवढं म्हणजे हे आता तोडले तेवढे दोन तीन फट ना, तर ह्याला पाच सहा फट पुन्हा फुटून येते. तर आणि सगळं ह्या काही बघून घ्या तुम्ही असं कसं कट केल्यात हे, तुम्ही पण नक्की असंच कट करा. आणि आता हे बघा सर्व असेच फटे कट केल्यात सगळे झाडाचे, कारण ह्याला फुट फुटून एवढी येतात ना तर एवढी तगारी फुटतात, एकदम भारी फुट फुटती. तर आता तिकडे जाऊया आपण, कट करायला चालू आहेत. आणि एवढी झाडं एक दोन लाईनी तीन लाईनी कट केल्यात आणि एक दोन लाईनी राहिल्या तर कट करायच्या. तर तुम्हाला किती कट करायचा श फुटलेला शेंड्याचं हे तुम्हाला दाखवते मी. बघा ही पप्पा कसे कट करायले, तर अशा पद्धतीनं कट करायचं. तरी बघा पप्पा हे असं जेवढं म्हणजे नवीन फटा फुटलाय तेवढा कट करायचा ना.
डोळा.
ही बघा असा डोळा ठेवायचा, ह्याला दोन तीन पुन्हा फुट फुटून येते. तर हे सगळं जेवढं कोंब आलेलं असतं वरचं पुढचं शेंड्याचं ते सगळं तीन डोळ्या म्हणजे हे असं बघा हे. आता हे कोणचा आपण कट केला, हे नवीन दिसतंय फटा फुटलेला पहिला, तर हे असं हे सगळं कट करून ठेवायचं आणि हे असा डोळा एवढा राहून द्यायचा. ही किती चार आहे इथं, ह्या चार पासून आहे का ना ह्याला आता पुन्हा आणि पाच सहा कोंब फुटते तर असा डोळा ठेवल्यावर. तर बघा तुम्ही पण असंच कट करीत असलात ना तर ही योग्य आहे. आणि ह्याच्यातून वेगळं असलं काय कट करण्याचं तरी पण आम्हाला काय सांगा, पण आमची तर पद्धत अशी कट करण्याची. आम्ही गेल्या वर्षी पण असंच केलं म्हणून आंबे पण चांगले लागलं. आणि जास्त मोठं शक्यतो झाडच होऊन द्यायची नाही, कारण कट करायला पण आपल्याला त्रास होतो, कारण मोठाली झाडं झाल्यावर हात पुरत नाही आणि आंबे पण तोडताना परेशानी होते, त्यामुळे झाडं लहानच राहून द्यायची. दरवर्षी कट करायची. मे महिना संपत आला, आंबे तोडून घेतले, पाऊस पडत असतो मे महिना संपत आला की, त्याच्यामुळे लगेच कटाई चालू करायची, मग एकदम छान फुटून येतात झाडं. बघा तुम्हाला जेवढी माहिती कशी कट करायची हे आंब्याची झाडं, तर बघा कुठून कशी कट करायची फटे सांगा तेवढं, म्हणजे सर्वांना माहित होते की छाटणी कशी करावं लागते.
हे कसं आहे, तर ही जी आहे फाटा, ही इथं ह्याला डोळा आहे फुटण्याचा.
हां हां हां
इथून जर आपण छाटला असं तर इथून फुटतंय ती, इथून नवीन फुट फुटते ना ती नवीन.
हां इथून का? हां हां असं दोन चार फुट फुटत असते ना.
हां, इथून ह्या डोळ्यावरून फुटू शकतं ना ते.
हां
आणि ही असा रोग पडलेला रोग हिस्ट्री आहे, ही आपली छाटणी केली की निघून जातं सगळं.
हां हां निघून जाते का?
हां, आणि नवीन फुटलेलं चांगलं फुटतं ते.
हां, चांगलं फोटो फुटून येते ते.
हां, आणि पुढच्या फळासाठी आपल्याला ती जोमात फुटतं.
ह्याच्यावर सारं एगीनच पडल्यासारखं झालंय का ना.
हां, त्याचा येऊन पडला असतं यावरती, त्यामुळे असं छाटणी केली की निघून जातं ती.
आणि दरवर्षी आवर्जून करावंच लागते, त्यामुळे पुढच्या वर्षी
आवर्जून मे महिन्यामध्ये छाटणी करावी लागते. मग पुढच्या
चांगल्या फुटून येते आंबा, जास्त पण लागते आंबा,
आणि पुढच्या पिकासाठी म्हणजे हां फळ बी जास्त लागतं.
फळे बी जास्त लागते ना मग जास्त फुट फुटून आल्यानंतर.
आणि हे पुढचं नवीन फुटले फुटायमध्ये ते आंब्याचं म्हणजे चौराचं बनतं त्यामध्ये.
हा तवर जास्त असं फुलून तवर येतो लय मोठा.
चौराचं एक बनतं त्यामध्ये.
हा अशा प्रकारनं कट करावं लागते, तर आंब्याची चटणी करावं लागते. आणि तुम्ही कोण कोण करीतात ना ते पण आम्हाला सांगा, कारण आम्हाला बी आणि काहीतरी थोडीशी माहिती मिळेल. तर बघा आता ही इथं कोंब आहे बघा, या इतका डोळे आहे ह्याला, तर हे दोन चार डोळे तरी कुठून कट करायचे, इतकं लांबून पुढं काय फटा ठेवायची गरज नाही. त्याच्यामुळे आहे का ना आपण एकच डोळा ठेवू आणि असा कट करू इथं. हे बघा आता इथं डोळा आहे ह्याला, तर हे किती फट फुटून येते ह्याला, त्यामुळे अशा प्रकारनं कट करायचे. मंडळी आपल्याला बी माहिती नव्हतं बरं का की ही झाडं आपल्या दोन चार झाडं वायाला गेली, ह्याला बिरूड लागून ही झाडं वाळून गेली. तर ही बिरूड लागू नाही म्हणून ह्याची तुम्हाला मला औषध जी माहिती आहे ती सांगते तुम्हाला. आणि आम्हाला माहिती नव्हतं म्हणून आमच्याकडून बी अशी दोन चार झाडं गेली. तर ही बघा आता दोन चार झाडं वायालाच गेली. तर बघा आता हे झाड आहे, तर ह्या झाडाला आहे का ना सहा महिन्याला बोर्डिन एक म्हणून औषध असतं इथे, तर त्याच्या बुडाला लावलं ना त्यामुळे बिरूड लागत नाही. आता ह्या झाडाला पण इथं लागायला होतं, तर आम्ही ते वापर केला ह्याचा, इकडून बिरूड लागायला लावलं असं बुडाला सगळं फंट भरवून काढायचं, त्यामुळं बिरूड लागत नाही. आणि ह्याच्यामध्ये बिरूड लागणं म्हणजे एक आळी असते ह्यात, त्या आळीनं सगळं खाऊन घेतं, त्यामुळे झाड वायाला जातं. बुड खाल्लं ना तिनं की झाड अख्खं वायाला जातं. तर आपण आता आंब्याची केशर आंब्याची तर बाग लावली तर ह्यातली पूर्ण माहिती पाहिजे, आणि त्यावेळेसच आपण पुढे ह्या झाडाला काहीतरी उपयोग करू शकतो. त्यामुळे आहे का ना नक्की व्हिडिओ बघा आणि जेवढी माहिती तेवढी माहिती तुम्ही पण करून घ्या. आणि तुम्हाला काय माहिती असेल ती आम्हाला कळवा की ताई असं तसं म्हणून, कारण आम्ही पण नवीनच आहेत आणि अनेक आपल्याला झाडं लावायचे. तर एवढीच झाडं आपल्याला ह्यातली वायाला गेलेत म्हणून आपल्याला आपल्याला झाडं लावायचे, त्याच्यामुळे आपण खड्डं खांदून घेतल्यात. पंधरा बाय पंधरा अशी जागा अंतर सोडलाय आणि असे खड्डे खांदून आपल्याला झाडं लावायचेत, कारण आता पाऊस झालाय, सगळं रान पण एकदम चांगलं ओलं झालं, त्यामुळे आपल्याला झाडं लावण्यासाठी खड्डे खांदून घेतलेत.
तर आता झाड केवढं आणायचं आणि किती छोटं का मोठं आणायचं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते मी. झाड आणल्यानंतर लावताना कसे लावायचे ते. फक्त हे खड्डे खांदलेले पंधरा बाय ते पंधरा अंतर असं सोडून खड्डे खांदलेत. तर आपण इकडचे पण तसेच केलेत, आपल्याला लय मोठे आणि शंभर झाडं लावायचे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लावताना मी सगळं तुम्हाला डिटेल माहिती सांगते. आणि चला आता मग, आणि शेतकरी मंडळींनो तुम्ही ह्या व्हिडिओ सगळेजण बघा बरं का पूर्ण. आणि तुम्हाला बी काय माहिती पाहिजे असली ना तर मला नक्की कमेंट करून विचारा. आम्हाला जेवढी माहिती तेवढी मी नक्की कमेंट करून तुम्हाला व्हिडिओमधून सांगेन तुम्हाला असं. आणि तुम्ही पण आम्हाला काहीतरी सांगा तुम्हाला जी माहिती असेल ती. आणि जे व्हिडिओ बघतात ना ते जे नवीन असते त्यांनी पण सबस्क्रायबर चॅनल करा. आपले दुसरे व्हिडिओ चांगले टाकले ना की फार तुमच्या पुस्तक पोहोचतात. चला तर मंडळी नमस्कार. आणि राहिले काम, आपण शेतकरी म्हणल्यावर काम भरपूरच असतात. बाय.